मंगरूळनाथमध्ये कबड्डीचा महासंग्राम, युवा फलटण आणि हरियाणा संघांची बाजी. मंगरूळनाथ येथील आराध्य दैवत श्री संत बिरबलनाथ महाराज यात्रा महोत्सवानिमित्त आयोजित अखिल भारतीय खुली कबड्डी स्पर्धा मोठ्या उत्साहात पार पडली. देशाच्या विविध कानाकोपऱ्यातून आलेल्या नामांकित संघांच्या अटीतटीच्या लढतींनी प्रेक्षकांच्या डोळ्यांचे पारणे फेडले. या भव्य स्पर्धेत पुरुष गटात पुण्याच्या युवा फलटण संघाने तर महिला गटात हरियाणा संघाने विजेतेपदावर आपले नाव कोरले. ग्रामीण भागातील युवकांना क्रीडा क्षेत्रात आपली चमक दाखवता यावी आणि त्यांच्या सुप्त गुणांना वाव मिळावा या उद्देशाने या स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. स्पर्धेच्या अंतिम दिवशी मैदानावर चाहत्यांची प्रचंड गर्दी उसळली होती. खेळाडूंनी दाखवलेले कौशल्य, चपळाई आणि संघभावना पाहून उपस्थित क्रीडाप्रेमी थक्क झाले. पुरुष गटात युवा फलटण पुणे संघाने प्रथम, जिल्हा प्रशिक्षण केंद्र वाशिम संघाने द्वितीय, हिमाचल पानिपत संघाने तृतीय आणि मीरा भाईंदर ठाणे संघाने चतुर्थ क्रमांक पटकावला. तसेच महिला गटात हरियाणा संघाने प्रथम, दिल्ली संघाने द्वितीय, नागपूर पोलीस संघाने तृतीय आणि कालीपात हरियाणा संघाने चतुर्थ क्रमांकावर मजल मारली. बक्षीस वितरण समारंभाप्रसंगी बोलताना मान्यवरांनी आयोजक समितीचे कौतुक केले. क्रीडा क्षेत्रामुळे केवळ आरोग्यच सुधारत नाही, तर समाजात शिस्त आणि संघभावना जोपासली जाते, असे मत यावेळी व्यक्त करण्यात आले. विजेत्या संघांना मान्यवरांच्या हस्ते चषक आणि रोख पारितोषिके देऊन गौरविण्यात आले. या स्पर्धेच्या यशस्वीतेसाठी आयोजक समिती, ग्रामस्थ आणि तरुणाईने घेतलेल्या परिश्रमांचे सर्वत्र कौतुक होत आहे.